नमस्कार आणि गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आहे आता गोवामध्ये. ऑफिसच्या एक ट्रिपच्या निमित्ताने मी आज गोव्याला आलेलो, मी आणि माझे कलिग. तर पहिला तर तुम्ही मुंबई ते गोवा हा प्रवास बघून घ्या, त्यानंतर हळूहळू गोवामध्ये कसं कसं काय काय एन्जॉय केलं ते तुम्हाला दाखवतो. चला.
So finally guys, we are in Goa. Exact बारा वाजतात आणि आता पोचलोय मडगाव स्टेशनला. ए व्लॉगिंग व्लॉगिंग. वैभवी जी, आपको कैसे लग रहा है आके गोवा में अभी?
गोवा को पूछो कैसा लग रहा है मेरा.
ओ तर आता जस्ट उतरलो आम्ही लोक मडगाव स्टेशनला. गोव्यामध्ये आल्यावर एकच टेन्शन असतं टॅक्सी माफियाचं, पण आम्हाला का आमची आता बस बुक आहे, त्यामुळे काय एवढं काय टेन्शन नाही. हे बघा, फुल ऑन. हा, तर फायनली मित्रांनो, आता आम्ही लोक हॉटेलवर पोचलो आहे आणि एक वीस मिनिटाचा रन होता स्टेशनपासून, मडगाव स्टेशनपासून. आम्ही लोक नॉर्थ गोवामध्ये नाही थांबलो, म्हणजे प्रॉपर ओल्ड गोवामध्ये नाही थांबलो आहे, साऊथ गोवा साईडला आहे, जिथे शांतता असते. बोटीच्या आकाराचं मस्त हॉटेल आहे. हॉटेलचं नाव काय? द बे. सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता तर आम्ही लोक चाललो आहे, फ्रेश होऊ जरा हॉटेलमध्ये आणि नंतर स्विमिंग पूल आहे समोरच, तिकडे जाऊ, डुबक्या मारू. गोव्याला आल्यावर जे लोक जे प्लॅन करतात ते तर करणारच आहेत. आपण फक्त एन्जॉय करायचं, इकडचं फूड एन्जॉय करायचं आणि इकडची वाईब एन्जॉय करायची.
आधी वाटलेलं जे ब- बोटीच्या आकाराची जी बिल्डिंग आहे तेच हॉटेल आहे, बट ते हॉटेल नाही. हे जे पूर्ण असे बंगलो टाईप दिसत आहेत ना, ही पूर्ण बंगलोची कॉलनी टाईप दिसते ना, हेच सगळे हॉटेल्स आहेत. आणि ह्याच्यामध्येच चार चारचे रूम आहेत, म्हणजे खाली दोन रूम, वरती दोन रूम. तुम्हाला पटकन रूम टूर देतो. इथे सुमित आणि जेसनची रूम आहे, खाली मी आणि स्वप्नील आहे. तर ही टू टू सेवन माझी आणि स्वप्नीलची रूम आहे. Swapnil hello.
Yo hi.
So अशी काही रूम आहे. इथे एक काउच आहे, बाहेर गॅलरी आहे मस्तपैकी. तर इकडे तुम्ही कपडे सुकत घालू शकतात. मस्त आहे. बाहेर थोडा गार्डन एरिया आहे, टी व्ही आहे, चहा कॉफीची आहे आणि मुलांची रूम असल्या कारणाने थोडी मेसअप तर असणारच. हॅलो, हा बेड आहे, ती चड्डी पॅन्ट इग्नोर करा. बाकी दोघांसाठी इनफ रूम आहे ना, है ना?
यस.
इकडे पण बाहेरचा गॅलरीचा व्ह्यू आहे थोडासा. हे कबट आहे. नाही नाही, लॉक कर. चला आता फटाफट जाऊया आणि लंच करून घेऊया. Chris, how's the जोश?
Yo bro, enjoying Goa vibe.
Goa vibes full on. चलो चलो. चला मित्रांनो, आता तुम्हाला थोडीशी प्रॉपर्टी एक्सप्लोअर करून दाखवतो. इकडची आहे ना एक स्पेशालिटी आहे ह्या रिसॉर्टची, रिव्हर साईड लॉन आहे ह्या रिसॉर्टमध्ये. एवढं सुंदर आहे ना, एवढं सुंदर आहे, म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर पूर्ण बाजूला एका गार्डन सारखं आहे आणि सेंटरला एक शेड बनवलेली आहे, त्याच्यामध्ये मस्तपैकी लग्नाचा सेटअप वगैरे पण आहे, म्हणजे मध्ये होम वगैरे करायचं जी जागा असते ते आहे. आणि सनसेटच्या टायमिंगला किती सुंदर दिसत असेल मित्रांनो हे. इथून थोडं बाहेर पण जाऊ शकतो, कठडा आहे थोडाफार. आधी I think पुढेपर्यंत होतं, पण हे पावसाचं पाणी वाढल्या कारणाने हे तुटलं असणार. बट कसला सुंदर प्लेस आहे मित्रांनो, कसला सुंदर प्लेस आहे बघा. पूर्ण इथून अशी नारळाची ही ही ऍक्च्युली खाडी आहे की नदी आहे माहित नाही, बट इकडून असं पूर्ण पाणी येऊन इथे पुढे समुद्राला लागतंय. आणि मस्तपैकी नारळाची झाडं आहेत दोन्ही बाजूला, छोट्या छोट्या बोटी सुद्धा आहेत आणि ह्या साईडला पण थोड्या छोट्या छोट्या बोट दिसत आहेत. जर इथून असा मस्तपैकी वरच्या साईडने असा नदीच्या साईडने असा ड्रोन उडवत आणला ना आणि असा आणून जर ह्या प्रॉपर्टीमध्ये आणला ना तर खूप सुंदर खूप सुंदर शॉट येईल. ड्रोन आपल्या गॅजेट्समध्ये कधी ॲड ऑन होणार आहे काय माहिती. तर मित्रांनो आता जस्ट संध्याकाळची चार वाजतात आणि आम्ही लोक जवळचाच म्हणजे हॉटेलच्या समोरच एक बीच आहे तिकडे आलो. खूप सुंदर आणि शांत बीच आहे म्हणतात. आता बघूया कसं आहे. क्लीन बीच आहे मेन म्हणजे, क्लीन बीच आजकाल भेटणं मुश्किल आहे. हा.
आता थोडं बीचवर एन्जॉय करूया आणि मग नंतर परत हॉटेलला जाऊया. नंतर आपलं थोडं ऑफिसचं काम आहे ज्यासाठी आपण आलो इकडे, ते करूया. खूप क्लीन बीच आहे मित्रांनो, खूप जास्त क्लीन, एकदम येल्लो सँडवाला बीच आहे. बरेच फॉरेनर्स वगैरे पण आहेत या बीचला आणि काहीच गर्दी नाही, अजिबात गर्दी नाही. आणि त्या साईडला थोडं सर्फिंग वगैरे पण होत आहे, बट बरेच फॉरेनर वगैरे अर्धनग्न कपड्यांमध्ये सर्फिंग करतात, तर ते मी कॅमेऱ्यात दाखवू नाही शकत, ऑब्वियस फॅमिली ती बघतात. मस्त आहे, बट पीस आहे एकदम. आपली मंडळी इकडे आहे. भाई कुठून घेऊन आलाय?
आता रस्त्यातच मिळाली आणि ही जेलीफिश मी आता ह्या जेसनला भरवणार आहे.
बरं बरं, कोलून कोलून बरं.
कोलून कोलून भरवणार आहे.
जेसन कमी आहेत. मेली आहे ना पण ती?
हा, मेली आहे, मेली.
जाऊ दे, टाक तिला. तशी विषारी असते ती जिवंत असल्यावर, घ्यायची नसते आता. ठीक आहे, मेली आहे. तर मित्रांनो, आता थोड्या वेळा अगोदर आम्ही लोक पूलमध्ये जाऊन आलो आणि आता आम्ही लोक चाललेलो आहोत पार्टीला. तर अं, ज्या पार्टीसाठी आम्ही लोक आलो आहेत गोव्यामध्ये, सो त्या पार्टीला चाललेलो आहेत. आणि हा आजचा काही अटायर आहे आणि पार्टीची थीम आहे ती गोवन थीम आहे, त्यामुळे हा शर्ट आणि एक बेज जीन्स आहे, थोडी बॅगी. सो कसा वाटतंय लुक जरा कमेंटमध्ये कळवा. चला आता जाऊयात पार्टीला.
पार्टी करून नेक्स्ट डे मॉर्निंगला आपली आयटनरी अशी होती की आपण जाणार होतो एक जुनं म्युझियम बघायला.
ढाई सौ साल पुराना लॉयर का घर है. पोर्तुगीज आए थे गोवा में पंद्रह सौ दस को, फिफ्टीन टेन, गए अठारह दिसंबर उन्नीस सौ इकसठ, साढ़े चार सौ साल और पच्चीस दिन गोवा पर पोर्तुगीज लोग ने राज किया. गोवा, दमन और दीव. इंडिया में थे वो ब्रिटिश, ब्रिटिश अलग, पोर्तुगीज अलग. लेकिन ये घर सत्रह सौ पचपन यानी ग्यारह हजार सत्तानवे स्क्वायर फीट में हुआ, सत्रह सौ पचपन में बना हुआ. अल्वारिस परिवार की चौथी पीढ़ी वकील थे, उनका नाम था एडवोकेट साल्वादोर पिमियानो फ्रांसिस्को अराउजो अल्वारिस. पांचवी पीढ़ी यहाँ रह चुकी है, छठी पीढ़ी ने इस घर को म्यूजियम बनाया. गोवा का एक फर्स्ट हाउस है जो लाइट और साउंड के माध्यम से समझाया जाता है. एक उन्नीस रूम का हवेली है और पच्चीस मिनट का टूर है. हर एक रूम में हर एक स्पॉट का रिकॉर्डिंग गाइडिंग किया हुआ है. आपको देखते देखते सुनते सुनते आगे जाना है.
तिथून आम्ही आलो एका क्रूज शिपवर पार्टी करण्यासाठी.
तर मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा गोवामध्ये आहात आणि जर तुम्हाला एकदम असं ऑथेंटिक असं फिश फूड खायचं आहे ना, तर the fisherman Wharf हे हॉटेल नक्की विजिट करा. चला, आता आपण चाललो आहोत मस्तपैकी फिश एन्जॉय करायला. तर लंच करून झाल्यानंतर आम्ही लोक निघालो पंजिम मार्केटमध्ये शॉपिंग करायला. थोडीफार शॉपिंग करून घेतली आणि तिथून आम्ही थेट निघालो मुंबईच्या दिशेने. तर मित्रांनो, अशी होती आपली गोवा ट्रिप. तर ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले हॉटेल स्टेज असू देत किंवा फूडचे रेस्टॉरंट असू देत किंवा जी जे प्लेसेस आपण फिरलोय गोवामध्ये प्लेसेस असू देत, जर अशीच सेम आयटिनरी जर तुम्हाला तुमच्या फ्रेंड्स सोबत तुमची गोवा ट्रिप प्लॅन करायची असेल तर ही व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सोबत फ्रेंड्स ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि तुमची सुद्धा गोवा ट्रिप लवकरात लवकर प्लॅन करा. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया तसेच कोणत्या तरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Signing off, Kalpesh Rane vlogs. Bye.